veer nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
धामणगाव रेल्वे येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आयोजित जाहीर सत्कार आणि भूमिपूजन समारंभास अमरावतीच्या खासदार बळवंत वानखडे यांच्या उपस्थितीत राहून विविध विकास कामांचं भूमिपूजन केलं. तसेच धामणगाव येथील नागरिकांच्या वतीने सत्कार स्वीकारला आणि लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये केलेल्या सहकार्याबद्दल समस्त धामणगाव विधानसभा क्षेत्रांमधील नागरिकांचे खासदार बळवंत वानखडे यांनी आभार मानले. याप्रसंगी काँग्रेस पक्ष व महाविकास आघाडी शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचं सांगितलंय. यावेळी प्रामुख्यानं खासदार अमर काळे, बबलू देशमुख, जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी अमरावती ग्रामीण, माजी आमदार वीरेंद्र जगताप, शंकर कुंभार, जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था अमरावती, बाळासाहेब कोहकणे, संचालक जिल्हा मध्य मध्य सहकारी बँक अमरावती, श्रीकांत गावंडे, संचालक जिल्हा सहकारी बँक अमरावती, कविता श्रीकांत गावंडे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव, मंगेश बोबडे, उपसभापती प्रवीण वानखडे, सचिव रामूशेठ मालपाणी, समाजसेवक यांच्यासह कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगावचे सर्व संचालक मंडळ तसेच धामणगाव मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, सन्माननीय नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये असणारी बाजार समिती एक वर्षभरापूर्वी जेव्हा आमच्या ताब्यात आली तेव्हा त्यांच्या कार्यकाळात बाजार समितीचा सत्यानाश झालेला होता. अनेक प्रकल्प आणून ते अपुरे ठेवण्यात आले केवळ भ्रष्टाचाराच्या कारणांमुळे. त्याचप्रमाणे बाजार समितीचं उत्पन्न घटवलं, अनेकांना चोऱ्या करण्याच्या संध्या दिल्या, शेतकऱ्यांपासून नगदी कमिशन कापून एक टक्का कमिशन कापून पैसे देण्याचं काम त्या बाजार समितीमध्ये होत होतं. हे सगळं हाणून पाडण्याचं काम आमची काँग्रेसची सत्ता आल्यानंतर आम्ही या बाजार समितीमध्ये केलेलं आहे. त्यांच्या काळात बंद पडलेले प्रकल्प जसं निंबोली रोडवरचा आहे, या भागातलं गोडाऊन आहे, शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी, अडत्यांसाठीच्या सुविधा आहे, त्यांच्यासाठी छोटे गाळे आहेत, ही सगळी कामं मार्गी लावण्यासाठी आमच्या संचालक मंडळांनी, सभापती उपसभापतींनी महत् प्रयासाने काम केलं. बांधकाम सभापती रविभाऊ भुताळा यांनी काम केलं आणि त्याच्या माध्यमातून या बाजार समितीमध्ये अजून जास्त सुविधा शेतकऱ्यांना कशा देता येतील याच्यासाठी आजचं हे भूमिपूजन होतं.